तारदाळ हातकणंगले मुख्य रस्त्याला तळ्याचं स्वरूप, श्री गणेश मंदिर ते धरणाचा ओढापर्यंत जीवघेणा प्रवास, वाहनधारक, विद्यार्थी व ग्रामस्थातून संतापाची लाट. तारदाळ ते हातकणंगले या मुख्य रस्त्यावर गणेश मंदिर ते धरणाचा ओढापर्यंत जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यामुळे या रस्त्याला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं आहे. या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनधारक, विद्यार्थी व पादचाऱ्यांना कसरत करत पाण्यातून वाट काढावी लागत आहे. त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. बांधकाम विभाग व तारदाळ ग्रामपंचायत यांनी या मुख्य रस्त्याकडे गेली तीन वर्ष दुर्लक्ष केल्याने ग्रामस्थांतून संतापाची लाट पसरली आहे. त्यामुळे तातडीनं हा रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. खोतवाडी तारदाळ ते हातकणंगले या मुख्य रस्त्यासाठी निधी मंजूर झाला होता. मात्र मक्तेदाराने तारदाळ जावईवाडी ते धरणाचा ओढ्यापर्यंतचा एक किलोमीटर रस्ता अपूर्ण ठेवला आहे. त्यामुळे गेली चार वर्ष या मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. तर गणेश मंदिरजवळ देसाई यांच्या घरासमोर दोन मोठ्या सिमेंटच्या पायपा टाकण्यात आल्या आहेत. मुख्य रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असल्याने त्या ठिकाणी रस्ता खचून मोठे खड्डे पडले आहेत. परिणामी पाणी साचून राहत असल्याने पाण्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. तारदाळ ग्रामपंचायतीने याकडे लक्ष घालून तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांमधून होऊ लागली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.